sambhajinagar मध्ये anganwadi सेविकांनी आंदोलन केलेलं आहे. शेकडो anganwadi sevika सध्या या आंदोलनात सहभागी सुद्धा झाल्यात. तर वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण काही दृश्य सुद्धा पाहू शकतो sambhajinagarमधली, ज्या ठिकाणी या anganwadi sevika आपल्याला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी त्यांचं हे आंदोलन सध्या सुरू आहे.
4 डिसेंबरपासून आम्ही बेमुदत संपावर आहे. आजचा आमचा 45वा दिवस आहे. 2.25 लाख अंगणवाड्या पूर्ण महाराष्ट्रात आम्ही बेमुदत संपावर आहे आणि हे सरकार आमची दखलच घेत नाही. आम्हाला वारंवार धमक्या देत आहात का तुम्ही अंगणवाड्या चालू करा, नाही तर तुम्हाला कमी करण्यात येणार आहे. या धमक्याला आम्ही मुळीच घाबरणार नाही. जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत की आम्हाला मुख्य मागण्या आमची प्रामुख्यानं आहेत का पहिल्यांदा आम्हाला पेन्शन पाहिजे, ग्रॅज्युएटी पाहिजे आणि 26,000 रुपये आम्हाला वेतन पाहिजे. जोपर्यंत आम्हाला हे वेतन मिळणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा असाच राहणार आहे.
तर दरम्यान या anganwadi सेविकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. anganwadi सेविकांना मानधन नकोय, वेतन द्या अशी मागणी त्यांनी केलेली आहे. फेब्रुवारीमध्ये शासनानं केलेली मानधन वाढ अत्यल्प असल्याचा सुद्धा त्यांनी म्हटलंय. anganwadi सेविकांना दरमहा 26,000 मानधन द्यावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे. मदतनीसांना दरमहा 22,000 रुपये मानधनाची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. दरमहा सेवानिवृत्ती वेतन मिळावं अशी सुद्धा मागणी यातून करण्यात आलेली आहे. लहान anganwadi केंद्राचं नियमित anganwadi केंद्रात रूपांतर करा अशी सुद्धा मागणी या anganwadi सेविकांनी केलेली आहे.